महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
दोन महिने पायात साखळदंड. ते साखळदंड दुसऱ्या तिसऱ्या कोणी नाही तर जन्मदात्या आई वडिलांनीच बांधलेले. नरक यातना भोगणाऱ्या त्या महिलेला साडेतीन वर्षांचा मुलगाही होता. तुझ्या नवऱ्याकडे जायचं नाही, तुझं आपल्या धर्मातल्या दुसऱ्या मुलाशी लग्न लावून देऊ असं म्हणत पोटच्या पोरीला एखाद्या जनावरासारखं दोन महिने बांधून ठेवलं गेलं. मानवतेला शब्दशः काळीमा फासणारी ही घटना घडली आहे shehnaaz आणि सागर या जोडप्याच्या बाबतीत. महाराष्ट्रातल्या जालना जिल्ह्यात घडलेल्या या घटनेनं धार्मिक आंधळेपणा माणसाच्या स्वातंत्र्य आणि जोडीदार निवडीपेक्षाही महत्वाचा असतो हा विचार किती खोलवर रुजलेला आहे हे दाखवणारीच आहे. काय घडलंय सागर आणि shehnaaz सोबत? शहनाजचे आई वडील असं का वागले? पाहूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. Sagar dhage आणि shehnaaz या दोघांनी लग्न केलं. त्यांच्या या विवाहाला दोघांच्या घरातून विरोधच होता, कारण दोघांचे धर्म वेगवेगळे होते. साहजिकच इतर कुठल्याही जोडप्याप्रमाणे याही जोडप्यानं पळून जाऊन लग्न केलं. सागरच्या घरातून सुरुवातीला असणारा विरोध मावळला आणि त्यांनी या नात्याला मनापासून स्वीकारलं. काही काळानंतर शहनाजच्याही घरातून विरोध मावळला आणि दोन्ही कुटुंबात संवाद सुरू झाला. लग्नानंतर काही काळाने शहनाजने एका गोड बाळाला जन्म दिला. त्याचं नाव ठेवलं कार्तिक. सगळं सुरळीत सुरू असताना अचानक शहनाजला तिच्या माहेरहून फोन आला. जालना जिल्ह्यातल्या भोकरदन जवळील उस्मानपेठ इथं shehnaaz यांचे आईवडील राहतात. shehnaaz यांच्या आईने सांगितल्याप्रमाणे त्यांच्या पायाला दगड लागला असून आता नुकतीच डिलिव्हरी झालेल्या शहनाजच्या बहिणीचं सगळं काही कसं करायचं हा प्रश्न निर्माण झालाय. यानंतर ताबडतोब shehnaaz, सागर आणि त्यांचा साडेतीन वर्षांचा मुलगा कार्तिक याच्यासह शहनाजच्या माहेरी म्हणजे भोकरदनला पोहोचले. तिथे गेल्यावर सुद्धा सगळ्यांचं वागणं अगदी व्यवस्थितच होतं. शहनाजच्या घरच्यांनी सागरचा पाहुणचार सुद्धा व्यवस्थित केला. सागरसाठी जेवण बनवलं आणि त्याला तुम्ही आता जा, काही दिवस shehnaaz माहेरपणासाठी इकडेच राहू दे असं सांगितलं. साहजिकच सागरला ही गोष्ट नॉर्मल वाटली आणि त्यानं आपल्या मुलाला आणि बायकोला तिच्या माहेरी सोडलं आणि तो निघाला. सागरच्या सांगण्यानुसार जेव्हा एसटीत बसल्यावर शहनाजचा त्याला फोन आला तेव्हा त्याला तिच्या बोलण्यावरून काही गोष्टींचा संशय यायला लागला. हे शहनाजशी झालेलं सागरचं शेवटचं बोलणं होतं, कारण त्यानंतर फोन बंद झाला आणि दोघांमध्ये दोन महिने कसलाही संवाद झालाच नाही. आता शहनाजला प्रचंड त्रास द्यायला तिच्या माहेरच्यांनी सुरुवात केली होती. त्यानंतर संशय आलेला सागर सात डिसेंबरला म्हणजे दोन दिवसांनी आपल्या पत्नीला आणि मुलाला आणायला त्याच्या सासरी गेला, म्हणजेच भोकरदनला गेला. सागर यांनी सांगितलं की मी त्यांना परत घ्यायला गेलो तर तिथं शहनाजच्या घरच्यांनी मला मारहाण केली, मला मारून टाकायच्या धमक्या दिल्या. मला बघितल्यावर माझा लहान मुलगा माझ्याकडे पळत आला, मी त्याला उचलून घेतला तर त्यांनी लगेच त्याला माझ्याकडून हिसकावून घेतलं आणि मला हाकलून दिलं.
तुझा आणि आमचा धर्म वेगळा असल्यामुळं आम्ही आमच्या मुलीला परत तुझ्यासोबत पाठवणार नाही असं त्यांनी सांगून मला हाकलून दिल्याचं सागर म्हणतात. शहनाजचे पती sagar dhage यांना शहनाजच्या घरच्यांनी अपमानित करून हाकलून दिलं. पण आपली मुलगी shehnaaz आणि तिचा मुलगा कार्तिक यांना मात्र शहनाजच्या घरच्यांनी तिथंच ठेवून घेतलं. त्यांना नंतर जीव घेण्या त्रासाचा सामना करावा लागला. shehnaaz यांच्या सांगण्यानुसार सागर मला घ्यायला आल्यावर सगळं असंच करायचं असं त्यांचं आधीच ठरलं होतं आणि त्यांनी तसं ते केलं सुद्धा. मला त्यांनी धरून ठेवलं आणि माझ्या मुलाला हिसकावून घेतलं. तेव्हा मला सगळ्या गोष्टींचा अंदाज आला होता आणि मग मी सागर यांना सांगितलं की हे मला असं पाठवायला तयार होणार नाही, तुम्ही एक काम करा, आधी पोलीस स्टेशनला जा आणि तिथं तक्रार करा. sagar dhage यांच्या सांगण्यानुसार पोलिसांनी त्यांना आंतरधर्मीय विवाहाचं हे प्रकरण असल्यामुळं आपल्याला कोर्टाच्या मदतीने पुढे जावं लागेल असं सांगितलं. यानंतर सागर यांनी एका वकिलाशी संपर्क साधला आणि कोर्टाची मदत घेतली. यावेळी sagar dhage यांच्या आई-वडिलांनी त्यांना मदत केल्याचं सागर म्हणतात. shehnaaz म्हणतात त्याप्रमाणे असं सगळं होईल याचा त्यांना जराही संशय आला नव्हता, अंदाज सुद्धा नव्हता. कारण गेल्या एक वर्षापासून सगळे एकमेकांना भेटायचे, फोनवर बोलायचे, सगळं काही चांगलं झालंय असं सगळ्यांनाच वाटत होतं. shehnaaz सांगतात त्याप्रमाणे मी सतत नवऱ्याकडे जायचंय असं म्हणायला लागले, म्हणून दहा दिवसांनी शहनाजच्या घरच्यांनी त्यांच्या पायाला लोखंडी साखळदंडांनी बांधून टाकलं आणि त्यांना दोन कुलपं लावली. नवऱ्याकडे जायचंय म्हटल्यावर shehnaaz यांना मार सुद्धा खायला लागायचा. आपण तुझं लग्न आपल्याच धर्मातल्या एखाद्या दुसऱ्या मुलासोबत लावून देऊ हा हट्ट काही शहनाजच्या घरचे सोडायला तयारच नव्हते. शहनाजचे वडील सुरुवातीला कार्तिकला म्हणायचे शहनाजच्या मुलाला त्यांच्यापासून लांब ठेवायचंय, पण त्यांना सांगितलं की माझ्या मुलाला माझ्यापासून लांब नाही ठेवायचं, नाहीतर मी माझ्या जीवाचं बरं वाईट करेल असं shehnaaz सांगतात. या काळात shehnaaz आणि सागर यांना एकमेकांशी संपर्क करण्याचा कोणताही मार्ग शिल्लकच ठेवला गेला नाही, कारण shehnaaz यांचा फोन त्यांच्या घरच्यांनी काढून घेतला होता. मात्र संधी मिळताच त्यांनी सागर यांना फोन केला आणि त्यांच्यासोबत चालू असलेल्या या अत्याचाराची सगळी घटना सांगितली. shehnaaz जिथं अडकल्या होत्या तिथून बाहेर पडणं सहज शक्य नव्हतं, कारण एकतर त्यांच्या आई वडिलांच्या नजरकैदेत त्या होत्या आणि दुसरं म्हणजे त्यांच्या पायात साखळदंड होते. त्यांना परत न पाठवण्यासाठी त्यांच्या घरच्यांनी जेवढं काही करता येईल तेवढं सगळं केलं होतं. एकदा पोलिसांची गाडी शहनाजच्या दारात हजर झाली. shehnaaz यांना कोर्टात हजर करण्यासाठीच पोलीस त्यांना घ्यायला आले होते. पोलिसांना बघताच shehnaaz यांच्या आईने लगेच घराला आतून कुलूप लावलं. यावेळी shehnaaz म्हणाल्या की मला कोर्टात हजर राहायचंय, पण त्यांचं कुणीही ऐकून घेतलं नाही. नंतर पोलिसांची गाडी गेल्यावर घरच्यांनी shehnaaz यांना खूप मारहाण केली. माझ्यामुळं माझ्या घरच्यांना खूप त्रास सहन करावा लागतो असं ते मला सारखं म्हणतात असं shehnaaz यांनी सांगितलं. वडील म्हणायचे जर कोर्टात आमच्या बाजूने जबाब देणार नसतील तर आम्ही तुला जाऊ देणार नाही, जबाब आमच्या बाजूने देणार असतील तरच तू जा, त्या पोराबरोबर जायचं नाही, त्याच्या पोराला पण देऊन टाकायचं, आपल्याला नको ते पोर, असंही त्यांनी सांगितल्याचं shehnaaz सांगतात.
किती दुर्दैवी घटना आहे. बारा जानेवारीला कोर्टात shehnaaz यांना हजर राहायला सांगितलेलं, मात्र shehnaaz यांचे वडील एकटेच कोर्टात हजर झाले. त्यावेळी त्यांनी सागर यांना स्पष्ट सांगितलं की काहीही केलं तरी ते आपल्या मुलीला परत पाठवणार नाही. पोलीस shehnaaz यांच्या घरी घ्यायला गेले तेव्हा त्यांच्या आई आणि बहिणीनं त्यांना विरोध करण्याचा प्रचंड प्रयत्न केला. shehnaaz सांगतात त्याप्रमाणे, मी चुलीपाशी बसून स्वयंपाक करत होते कारण मला करमत नव्हतं. मी बसून बसून काम करत होते कारण माझ्या पायात साखळदंड होते. दारातून पोलिसांची गाडी आलेली मी पाहिली आणि ते पाहून मी कुणालाही काही सांगितलं नाही. पोलीस shehnaaz यांच्याकडे आले आणि त्यांनी shehnaaz यांना नाव विचारलं. शहनाजच्या मुलाकडे पाहून त्यांनी विचारलं की हा मुलगा कोणाचा आहे, तर shehnaaz यांनी सांगितलं की हा माझाच मुलगा आहे. पोलिसांनी shehnaaz यांना तिथून बाहेर काढलं, परंतु तिथून बाहेर पडणं सहजासहजी शक्य नव्हतं, कारण शहनाजची आई आणि बहीण या दोघी खूप चिडल्या आणि त्यांनी सरळ पोलिसांच्या गाडीवर दगडफेक करायला सुरुवात केली. shehnaaz यांना थांबवणं शक्य दिसत नाही हे पाहून त्यांच्या बहिणीनं त्यांच्या लहान मुलाला सुद्धा पकडून ठेवलं. मग त्यांच्या आईनं पोलिसांना धमकावलं की माझ्या पोरीला सोडा आणि या पोराला घेऊन जा. मात्र पोलिसांनी कार्तिक आणि shehnaaz या दोघांनाही त्यांच्या तावडीतून सोडवलं आणि त्या दोघांना भोकरदन पोलीस स्टेशनमध्ये हजर केलं. न्यायालयाच्या आदेशानुसार पोलिसांनी shehnaaz यांना त्यांच्या मुलासह पतीकडे परत पाठवलं. ही घटना समोर आली म्हणून माध्यम म्हणून मी ते तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो असेल, पण अशा असंख्य घटना असतील ज्या आजवर समोर आलेल्याच नाही. पोटच्या मुलीपेक्षा आपल्या मनाप्रमाणे लग्न व्हावं या हट्टापायी किती मनं अजून कोमेजली जाणार आहेत याचं उत्तर देणं खरंच अवघड आहे. आपल्याच पोटच्या गोळ्याला साखळदंडात बांधणं ही विकृती आहे आणि या विकृतीला कायद्याचा बडगा हवाच. सागर यांनी आमचा हा लढा बाबासाहेबांच्या कायद्यामुळेच शक्य झाला असं सांगितलं. कायदा नसता तर आम्ही काय करणार होतो असंही सागर म्हणाले. समाज म्हणून आपण सजग होणं, शहाणं होणं फार गरजेचं आहे, तरच माणूस म्हणून आपण आपली ओळख ठळक करू. धन्यवाद.